गोरखनाथ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आंबा येथे हुतात्मा बहिर्जी शिंदे यांच्या पुण्यतिथीनिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी मंचावर सर्वश्री बबनराव भोसले साहेब, गुंडूराव भोसले साहेब, डॉक्टर रमेशराव भोसले साहेब, नितीनराव महागावकर साहेब, गुलाबराव कदम साहेब, उत्तमराव कदम साहेब, दिगंबर साबळे साहेब, विश्वनाथ गवारे साहेब, राजेंद्रजी देशमुख साहेब, संतोषराव मगर साहेब, संजयराव बेले साहेब, मुख्याध्यापक श्रीयुत सुरेश वगेवार सर, पर्यवेक्षक कडबेर SS sir, Waychal MR sir आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बहिर्जी शिंदे यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीयुत सुरेश वगेवार सर यांनी केलं. तदनंतर अतिशय प्रतिष्ठेचा समजला जाणारा The Sugar Technologist Association of India, New Delhi या नामांकित संस्थेचा लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड हा पुरस्कार मिळाल्याबद्दल श्री दांडेगावकर साहेब यांचा विद्यालयातर्फे यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी 10वी 12वी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी तसंच नवोदय शिष्यवृत्ती, रंगभरण, वादविवाद आदी स्पर्धांमध्ये यशस्वी झालेल्या गुणवंतांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
शाळा, या शाळेमध्ये 10वी आणि 12वी, या 10वी 12वी करता आपल्या विद्यालयामध्ये जी परीक्षा होत असते त्यामध्ये गेल्या वर्षी 10वीमध्ये जे विद्यार्थी बसले होते, 226 विद्यार्थी बसले होते, त्यापैकी 207 विद्यार्थी पास झाले. एकूण 92% निकाल आपल्या विद्यालयाने दाखवलेला आहे. विद्यालयातील निकाल आपला 92% आहे. पैकी विशेष प्रावीण्यासह म्हणजे 75% पेक्षा जास्त गुण घेणारे त्यापैकी 79 विद्यार्थी आहेत.
यानंतर गरजू विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मोफत शैक्षणिक साहित्य आणि शालेय व गणवेशाचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी श्री दांडेगावकर साहेब यांनी यशस्वी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले आणि त्यांच्या पुढील जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी दात्यांद्वारे बक्षिसं, गणवेश आणि शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. यामध्ये मनोज बालाजीराव भोसले, राहणार आंबा, सहाय्यक अभियंता महानिर्मिती MSEB यांच्याकडनं विद्यालयातील विभागीय स्तरावर पोहोचलेल्या खो खो संघासाठी 33 ट्रॅकसूट भेट म्हणून देण्यात आले. श्रीयुत भोसले MS sir यांच्यातर्फे गरजू विद्यार्थ्यांना गणवेश वाटप. डॉक्टर ज्ञानेश्वरी कुमार आव्हाड, राहणार कोर्टा यांच्यातर्फे गुणवंतांना बक्षिसं. त्याप्रमाणेच श्रीयुत राजेंद्रजी देशमुख आणि श्रीयुत संतोषरावजी मगर, राहणार सेलू यांच्यातर्फे गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि गणवेश भेट म्हणून देण्यात आले.
कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीयुत रंगरावजी बोखारे साहेब यांनी अध्यक्षीय समारोप केला. या कार्यक्रमाला विद्यालयातील सर्व विद्यार्थी तसंच पालक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीयुत लोंढे RD sir आणि श्रीयुत कदम DS sir यांनी केलं, तर आभार श्रीयुत प्रकाश इंगोले सर यांनी मानले. प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.